अजूनही चांद रात आहे भाग वीस. वसू, त्या डॉक्टरांचा पत्ता मिळाला ज्याने साहिलचा खोटा पोस्टमार्टम रिपोर्ट बनवला होता. तो मुंबईमध्ये सिटी हॉस्पिटलमध्येच काम करतो. पलीकडून फोनवर बोलणं ऐकू आलं. आता पुढे. फोनवरचं बोलणं ऐकून आकाशला आश्चर्याचा आणखी एक धक्का बसला. आज एक एक करून भूतकाळातली सगळी सत्य त्याच्या समोर येत होती. साहिल म्हणजे सागर, याचा अर्थ पूर्वा सागरबद्दलच बोलत होती. त्याची खात्री झाली. ज्या गोष्टीच्या मुळाशी जायचा तो एवढ्या दिवसांपासून प्रयत्न करत होता, वसुंधरा. तिने कुठलंही साधन नसताना, मदत नसताना प्रतिकूल परिस्थितीत त्या सत्याच्या गाभारापर्यंत जाऊन पोहोचली होती ती, किमान काही अंशी तरी. एकंदरीत दोघेही एकाच दिशेने वाटचाल करत होते, पण दुर्दैवाने दोघेही आजवर या वास्तवापासनं अनभिज्ञ होते. पूर्वाचं बोलणं ऐकून त्याच्या मनातला गुंता आणखीनच वाढला. सागरची आत्महत्या नसून खून आहे हे त्याने तेव्हाच ओळखलेलं, पण त्याचे धागेदोरे काही केल्या त्याच्या हाती लागले नव्हते एवढ्या दिवसांमध्ये. प्रयत्न खूप केला त्याने, पण कुठल्याही गोष्टीपर्यंत तो पोहोचू शकला नव्हता. हॅलो, आकाश समोरून म्हणाला. वसुंधराचा फोन आणखी कोणीतरी उचलला आणि आपण हे सांगून बसलो म्हणून पूर्वा जरा कचरली. पलीकडून काहीच आवाज आला नाही म्हणून तो परत म्हणाला, हॅलो, are you there? हो, मी मी पूर्वा. वसू I mean Vasundhara आहे नाही आहे का? मला तिच्याशी बोलायचं होतं. मी तिची मैत्रीण बोलतेय. तुम्ही प्लीज वसुंधराला फोन देता का? पूर्वा म्हणाली. यावर काय उत्तर द्यावं आकाशला सुचलं नाही. तो कसेबसे शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाला, वसुंधराचा ऍक्सिडेंट झालाय. ते ऐकून पूर्वा काही क्षण शांतच राहिली. ऍक्सिडेंट? खूप लागलाय का तिला? कशी आहे ती? पूर्वाने लागलीच विचारलं. तिच्या ऍक्सिडेंट बद्दल ऐकून पूर्वा पॅनिक झाली होती. वसुंधरा फक्त एक तिची मैत्रीण नव्हती, बहिणीसारखी होती तिला. तिने तिच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळातले खाचखळगे, साहिलच्या जाण्याने तिच्या आयुष्याची झालेली वाताहत, सारं काही अगदी जवळून पाहिलं होतं. किमान लग्न झाल्यावर तिच्या आयुष्यात सुख येईल असं वाटत होतं पूर्वाला. पण जेव्हा जेव्हा वसुंधराशी सोबत ती बोलायची, तिला वसुंधरा नेहमी उदास जाणवत होती, खुश नसायची, कसल्या तरी दडपणाखाली आहे असं वाटायचं पूर्वाला. सच्चे मित्र आणि मैत्रिणी आयुष्यात कमवलेल्या दौलतीपेक्षाही मोठे असतात. पैसा अडका सरत्या काळासोबत सरत जातो, पण ही ती संपत्ती आहे जी शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला धनवान बनवून ठेवते. डोक्याला लागलाय, हॉस्पिटलमध्ये आहे ती, आकाश म्हणाला. तुम्ही? पूर्वाने जरा साशंक आवाजात विचारलं, कारण यापूर्वी ती आकाशशी कधीही बोलली नव्हती. मी मी आकाश.
पूर्वाच्या मघाच्या बोलण्यावरून तिला खूप काही माहीत असावं आकाशला वाटलं, जे खरंही होतं. सगळं काही फोनवर बोलता नक्कीच आलं नसतं. शिवाय त्याहूनही महत्वाचं म्हणजे वसुंधराला शुद्ध आल्यावर तिला तिच्या जवळचं असं कोणीतरी सोबत असायला हवं होतं. तिचे वडील आधीच आजारी, आजी आजोबांना तिला त्या परिस्थितीत पाहून त्यांची तब्येत आणखीनच बिघडली असती. मग राहिला तो, त्याच्यामध्ये आणि वसुंधरामध्ये एक तिरस्काराचं सोडलं तर कुठलंच नातं उभं राहिलं नव्हतं एवढ्या दिवसांमध्ये, जे त्याने स्वतः उभं केलं. तोच करता धरता होता त्या सगळ्यांचा. अशा वेळी पूर्वा ती खूप जवळची वाटली आकाशला वसुंधराच्या. तिचं वसुंधराजवळ असणं त्याला योग्य वाटलं. तिच्या बोलण्यावरून तिची वसुंधरासाठीची काळजीही जाणवत होती. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मुंबईला येऊ शकता का? रात्र बरीच झाली होती. एवढ्या रात्री तो तिला यायला म्हणत होता, त्यावर ती हो म्हणते की नाही खात्री नव्हती. मी हॉस्पिटलचा ॲड्रेस पाठवतो तुम्हाला, शक्य असेल तर येऊ शकाल का तुम्ही? पूर्वाने मात्र कुठलाच संकोच न ठेवता किंवा कुठलीही कारणं न देता लागलीच हो म्हटलं. ती यायला तयार झाली अगदी एका सेकंदात. मी ताबडतोब निघते, प्लीज मला ॲड्रेस पाठवा. ठीक आहे, पाठवतो मी. तुम्ही मी सांगतो त्या जागेपर्यंत पोहोचला की कळवा या मला, मी गाडी पाठवतो तुम्हाला घ्यायला. तो बोलतच होता की त्याचा फोन वाजला. हा फोन हॉस्पिटलमधून होता. मिस्टर आकाश, तुम्हाला ताबडतोब हॉस्पिटलला निघून यावं लागेल, पोलीस आहे आहेत. ते ऐकून त्याने पूर्वाला बोल शी बोलून तिचा फोन ठेवला आणि हॉस्पिटलच्या दिशेने गाडी टाकली. आकाश आयसीयूच्या बाहेर उभा राहून वसुंधराकडे बघतच होता की तेवढ्यात डॉक्टर आणि पोलीस तिथे आलेत. डॉक्टर, कशी आहे तिची तब्येत? Any progress? त्याने अधीरतेने डॉक्टरांना विचारलं. गैरसमजाचे काळे ढग एवढे दाटले होते त्याच्या मनात की सूर्याप्रमाणे लखलखणारा वसुंधराचा प्रामाणिकपणा, सच्चेपणा, चांगुलपणा त्याला आजवर दिसलाच नव्हता. आणि आज तो दिसत होता तर परत नियती एकदा आपला क्रूर खेळू खेळ खेळू पाहत होती त्याच्यासोबत, वसुंधरासोबत. प्रोग्रेस तशी नाही, सिच्युएशन अजूनही गंभीरच आहे. Let's hope for the best, doctor म्हणाल्या. आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न करतोय. मिस्टर आकाश, हा ऍक्सिडेंट कसा झाला? त्यावेळी तुम्ही दोघेच होतात तिथे. आम्ही हॉटेलच्या स्टाफकडे चौकशी केली, त्यामुळे शुद्धीत आल्यावर त्यांची जबानी फार महत्वाची असेल. I hope you understand what I mean to say, so please cooperate, police inspector आकाशला म्हणाले. Don't worry inspector, जोवर वसुंधरा ठीक होत नाही तोवर मी कुठेही जाणार नाही, इथेच आहे मी, त्यानेही त्याने जराही न घाबरता इन्स्पेक्टरला सांगितलं. Thank you, एवढं बोलून डॉक्टर आणि इन्स्पेक्टर निघून गेलेत. आकाश वसुंधराच्या निस्तेज चेहऱ्याकडे टक लावून पाहत होता. त्याला ती कॉलेजमधली वसुंधरा आठवली. सुंदर, साधीशी, अगदी गोड. त्याचं तिच्यावर जडलेलं प्रेम, तिच्यासोबत आयुष्य काढण्यासाठी रंगवलेली स्वप्न, सारं काही डोळ्यासमोर तरळलं आणि त्या आठवणी डोळ्यात पाणी घेऊन आल्या. सागरसारख्या व्यक्तीने तिच्यावर जीवापाड प्रेम करणं यात काहीच आश्चर्य नव्हतं. तोही तसाच तर होता, जीवाला जीव देणारा.
काही दिवसांपूर्वी, काही तासांपूर्वी त्याला तिला कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्रास द्यायचा होता, तिचा छळ करायचा होता, एवढा की तिच्या अब्रूचे धिंदवडे काढायलाही मागे पुढे पाहणार नव्हतो तो. पण आता ती फक्त लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी देवाकडे दया याचना करत होता. त्याला सागरच्या पत्रातले शब्द आठवले. आकाश तुझी व्यवस्थित काळजी घेईल मी नसताना. माझा पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. आकाश सगळं ठीक करेल. सागरचे ते शब्द आठवून त्याचं मन पुन्हा एकदा भरून आलं. दादा, मी नाही खरं करू शकलो रे तुझा विश्वास. हरलो, पुरता हरलो मी. माफ कर मला, पण एक संधी दे, फक्त एक संधी दे. मी खरंच सगळं व्यवस्थित करेल, तो रडतच मनात म्हणाला. सागर सोबतच्या आठवणी, त्याचं अचानक निघून जाणं, त्यानंतर वसुंधराबद्दल झालेला गैरसमज, तो तिच्याशी जे वागला, त्यानंतर तिचा ऍक्सिडेंट, सगळ्या गोष्टींचा विचार करता करता समोरचे काही तास तसेच निघून गेले. एवढा वेळ तो तसाच तिथे आयसीयू आयसीयू समोर बसला होता. प्रत्येक वेळी नर्स किंवा डॉक्टर चेक करायला आत गेले की मोठ्या आशेने त्यांच्याकडे जायचा, पण दरवेळी डॉक्टर त्याला नकारार्थी मान हलवून उत्तर द्यायचे. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. सकाळचे सहा वाजून गेले होते. पूर्वा मुंबईला पोहोचली होती. तिने त्याला तसं सांगितलं. तो स्वतः तिला घ्यायला गेला. पूर्वा बसमधून उतरली तर समोर आकाश उभा होता. त्याला बघितल्यावर सारखं तिला त्याला कुठेतरी पाहिलाय असं वाटत होतं, पण कुठे ते आठवत नव्हतं. अर्थात आता सध्या या सगळ्या गोष्टींचा विचार करायला वेळ नव्हता तिच्याकडे. तिला काळजी होती ती फक्त वसुंधराची. ती आकाश जवळ आली. मी आकाश, त्याने सांगितलं. त्याचा चेहरा तिच्या लक्षात आहे की नाही त्याला डाऊट होता. वसुंधरा कशी आहे? तिने पहिला प्रश्न केला. अजून कंडिशन सिरियस आहे, पण डॉक्टर प्रयत्न करतात आहे. होईल बरी ती, तो शांतपणे म्हणाला. ते ऐकून तिचे डोळे पाणावले. त्याने तिला गाडीत बसायला सांगितलं. ती गाडीत जाऊन बसली. काही वेळ शांतताच होती गाडीत. फक्त पूर्वाच्या रडण्याचा आणि मुसमुसण्याचा तेवढा आवाज येत होता. आकाशविषयी वसुंधराने आधी काहीच सांगितलं नव्हतं, त्यामुळे तो नेमका कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे याची पूर्वाला जराही कल्पना नव्हती. पण त्यावेळी परिस्थितीच अशी होती की वसुंधराच्या तब्येतीविषयी ऐकून ती तिचे अश्रू थांबवू शकली नाही. जरा वेळ गेल्यावर पूर्वाने विचारलं, कसा झाला तिचा ऍक्सिडेंट? पायऱ्यांवरून पडली ती, तो रस्त्यावर समोर पाहत म्हणाला. आवाजात एक प्रकारचा अपराधीपणा होता, उदासी होती, खिन्नता होती, स्वतःवरची चीड होती. कशी पडली, कुठे पडली असे बरेच प्रश्न होते पूर्वाच्या मनात. पण सध्या तरी तिला पहिले वसुंधराला बघायचं होतं, तिला भेटायचं होतं. जरा वेळातच ते हॉस्पिटलला पोहोचले. आकाश तिला घेऊन वसुंधराला ठेवलं त्या आयसीयू मध्ये आला. आत नाही जाता येणार, इथूनच पाहावं लागेल.
पूर्वाची तिला भेटायची धडपड पाहून आकाशने तिला सांगितलं. वसुंधरा त्या अवस्थेत पाहून पूर्वाला रडू कोसळलं. एखाद्याच्या वाटेत दुःख यावीत, पण किती? देवाला जराही दया येऊ नये, त्याला त्याच्या हृदयाला जराही पाझर फुटू नये. तिचं मन आक्रंदत हाच प्रश्न करत होता देवाकडे. आकाशला सुचत नव्हतं तिला शांत कसं करावं ते. She will be fine. Doctor प्रयत्न करत आहेत. लवकरच शुद्धीवर येईल ती. तिला यावंच लागेल आपल्या सगळ्यांसाठी. मला विश्वास आहे. आकाश आयसीयूच्या दाराच्या काचेवर हात ठेवत म्हणाला. तू शांत हो. त्याने तिला तिथल्या खुर्चीवर बसवलं आणि पाणी दिलं. जरा वेळाने ती सावरली. त्याने तिच्यासाठी कॉफीही मागवली. त्याने सुद्धा रात्रीपासून काहीच खाल्लं नव्हतं. पण एवढं लागायला ती कुठे पडली? जरा वेळ सावरल्यावर पूर्वाने विचारलं. पूर्वाच्या फोनवरच्या बोलण्यावरून तिला सगळं काही माहीत असणार हे एव्हाना आकाशच्या लक्षात आलेलं. त्यामुळे तिच्यापासून काहीही लपवण्यात अर्थ नव्हता. त्याला तसं करायचंही नव्हतं. शिवाय वसुंधरासारखीच तिलाही सागरची खरी ओळख माहिती नव्हती. त्यामुळे पूर्वाला सगळं काही खरं सांगायचं ठरवलं त्याने. पण त्याआधी त्याला त्याच्या काही प्रश्नांची उत्तरं हवी होती. पूर्वा, मला तुला काही विचारायचं आहे वसुंधराबद्दल, आकाश म्हणाला. तसं तिने चमकून आकाशकडे पाहिलं. वसुंधराच्या भूतकाळाबद्दल आकाशला काही कळलं तर नसेल ना? कारण साहिल म्हणजे सागरच्या पोस्टमार्टम विषयी ती जे बोलली ते आकाशने ऐकलं होतं. आकाश नेमकं काय विचारणार आणि त्याला खरं सांगायचं नाही की नाही अशी द्विधा मनस्थिती झाली होती पूर्वाची. मला खात्री आहे तू मला सगळं खरं खरं सांगशील, आकाश तिला म्हणाला. काय विचारायचंय तुम्हाला? ती आकाशकडे न बघता नजर चोरत दुसरीकडे पाहत म्हणाली. पूर्वा, तशी तर बरीच कोडी आहे जी सोडवायला मला वसुंधराच्या पास्टबद्दल जाणून घेण्याचे आवश्यक आहे ते. सो प्लीज माझ्यापासून काहीही न लपवता सगळं खरं खरं सांग मला. प्लीज रिक्वेस्ट करतो मी, तो मनापासून म्हणाला. त्याला खरं सांगावं की नाही या द्विधा मनस्थितीत होत होती ती, पण आकाश अगदी मनापासून बोलत होता. शिवाय त्याला काही ना काही कळलंच असणार त्यावेळे, त्याशिवाय त्याने असा प्रश्न विचारला नसता. शेवटी काहीतरी विचार करून पूर्वाने त्याला सगळं खरं सांगायला सुरुवात केली. शेवटी तिचा नवरा होता तो. वसुंधरा एकदम सरळ साधी, नाकाच्या शेंड्यासमोर चालणारी मुलगी, ना कुणाच्या अध्यात ना कुणाच्या मध्यात. तिच्या घरी ती, तिचे वडील आणि लहान भाऊ. तिची आई कॅन्सरने वारली. खूप उशिरा निदान लागलं होतं त्याच्या आजाराचं. मग वडिलांची जी काही जमापुंजी होती ती लावून आईचे उपचार केले. घरही गेलं त्यात, पण काही उपयोग झाला नाही. गेली ती बिचारी. वडील आईच्या जाण्याने खचले आणि त्यांनीही अंथरूण पकडलं. अशातच घराची सगळी जबाबदारी वसुंधरावर येऊन पडली. पण परिस्थिती कितीही बिकट असली तरी ती अभ्यासात हुशार होती. ग्रॅज्युएशन करून ती एस व्ही फार्मास्युटिकलमध्ये काम करायला लागली. सोबत पोस्ट ग्रॅज्युएशनचीही तयारी करत होती. दिवस असेच जात होते तेव्हा अचानक एक दिवस तिची साहिल सोबत भेट झाली. तिच्या ऑफिसमध्येच काम करायचा. खूप चांगला मुलगा होता साहिल. पूर्वा त्याची सोबतची तिची पहिली भेट आठवत म्हणाली. वसुंधरा आणि त्यांची भेट पहिले मैत्रीत आणि मग प्रेमात बदलली. दोघेही खूप खुश असायचे एकमेकांसोबत. पण वसू सांगायची, मी तर एकदाच भेटले त्यांना, पण ती सांगायची त्यांच्याबद्दल. तिच्या ऑफिसमधल्या त्या गावंडेने एक माणूस पाठवून वसूवर जबरदस्ती करायचा प्रयत्न केला होता, कारण तिने त्याच्या लॅबमधले कुठलेसे बॅन झालेले केमिकल्स बघितले होते. त्यावेळी साहिलनेच वाचवलं होतं तिला. आकाश अगदी लक्ष देऊन पूर्वाचं बोलणं ऐकत होता. पूर्वाच्या बोलण्यातून वसुंधराची एक नवी ओळख होत होती त्याला. पूर्वा पुढे सांगत होती, सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पूर् वसू आणि साहिल खूप खुश होते दोघंही एकमेकांसोबत. लग्नही करणार होते. पण त्यानंतर एक दिवस साहिलने वसुंधराला ती कंपनी सोडून दुसरीकडे नोकरी करायला सांगितलं. तिला दुसरीकडे खूप चांगला पगार मिळेल, चांगली पोस्ट मिळेल वगैरे सांगून त्याने तिला कन्व्हिन्स केलं. त्याआधी काही घडलं होतं का? आकाशने विचारलं, कारण सागरच्या त्या निर्णयामागे नक्कीच काहीतरी कारण असणार हे त्याला शंभर टक्के खात्रीने माहिती होतं. आपल्या भावाला अगदी व्यवस्थित ओळखायचा तो. विशेष असं काही घडलं नव्हतं, पूर्वा डोक्यावर ताण देत आठवत म्हणाली. साहिलच्या सांगण्यावरून वसुंधराने एका कंपनीत इंटरव्ह्यू दिला आणि सुदैवाने तिचं सिलेक्शनही झालं. त्यानंतर तिला दिल्लीला जायचं होतं कंपनीच्या ट्रेनिंगसाठी एका महिन्याला. ती कशी जायला तयार नव्हती, इच्छा नव्हती तिची, पण नवी नोकरी आणि ट्रेनिंग असल्यामुळे तिला जावं लागलं. त्या दिवशी साहिल तिला सोडायला आलेले, तेव्हाच भेटली मी त्यांना, पहिलं आणि शेवटचंही. पूर्वा डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली. पूर्वाचे ते शब्द ऐकून आकाशचेही डोळे पाणावले. त्यानंतर वसुधा दिल्लीला गेली, पण त्याच्या दुसऱ्याच दिवशी जेव्हा जेव्हा तिने साहिलला फोन लावला त्यांचा फोन लागत नव्हता. दुसऱ्या दिवशी दिवसभर त्यांचा फोन लागला नाही. मग मात्र वसुंधराला काळजी वाटायला लागली. पण नेमका त्याच वेळी साहिलने तिला फोन करून सांगितलं की ते काही दिवस बाहेर जात आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार वसुने त्यांची वाट पाहिली समोरचे काही दिवस, पण त्यानंतरही ते त्यांचा फोनवर काहीच संपर्क होत नव्हता. आता मात्र तिच्याने आणखी वाट पाहावल्या जाणार नव्हती. तिने दिल्लीवरून संभाजीनगरला परत यायचं ठरवलं. मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने नाही ऐकलं. इथे आल्यावरही ती पहिले साहिलच्या घरी गेली, पण घराला कुलूप होतं. साहिल करवी तिच्या ओळखीचं असं कोणीच नव्हतं तिथे, त्यामुळे कोणाला विचारून वगैरे शोधण्याचा प्रश्नच नव्हता. वाट पाहण्याखेरीज दुसरा कुठलाच पर्याय नव्हता वसुंधराकडे. पण ती परत आली त्याच्या दुसऱ्याच दिवशी एका अननोन नंबरवरून तिला साहिलचा फोन आला. वसुंधराने त्यांना भेटण्याचा खूप आग्रह केला, पण त्याच वेळी तिला साहिलकडून कळालं की एस व्ही फार्मास्युटिकल कंपनीमध्ये होणाऱ्या सगळ्या गैरव्यवहाराचा आरोप त्यांच्यावर ठेवला आहे. एवढंच नाही तर त्या कंपनीत काम करणाऱ्या राणेचाही खून झाला आणि त्या खुनाचा आळही साहिलवरच होता. खरं तर राणे आणि साहिल सोबतच काम करायचे. ते ऐकून वसुंधरा शॉक झाली. अशा परिस्थितीत तिला साहिलला अजिबात एकटं सोडायचं नव्हतं. खूप काळजी वाटायला लागली होती तिला साहिलची. तिने साहिलला खूप विनवणी केली की तिला त्यांना भेटायचं आहे, यातनं काहीतरी तोडगा काढू, पण पहिले मला भेटा. शेवटी साहिल तयार झाले. त्यांनी त्या रात्री वसुंधराला त्यांच्या घरी भेटायला सांगितलं. वसुला त्यांना भेटायचं आणखी एक कारण होतं आणि ते ते म्हणजे ती साहिलपासून प्रेग्नंट होती. पूर्वा दुसरीकडे पाहत बोलली. ते ऐकून आकाशला विजेचा धक्का बसावा असं काहीसं झालं. ज्या बाळाबद्दल तो ते कुणाचं पाप असेल असा विचार करत होता तो त्याच्या भावाचा, सागरचाच अंश होता. किती चुकीचा विचार करत होता तो. वसुंधरा भेटली का मग साहिलला? आकाशने कानात प्राण आणून विचारलं. त्याची नाही पण किमान वसुंधराची तरी शेवटची भेट घडली का सागरसोबत हे जाणून घ्यायचं होतं त्याला. हो, भी भेटली त्यांना, पण <coughs> फक्त काही क्षणांसाठी. किमान साहिलला ती हे तरी सांगू शकली की ती त्यांच्या बाळाची आई होणार आहे. पण तेवढ्यात तिथे कोणीतरी आलं आणि साहिलने तिला तिथून जायला सांगितलं. वसू तर अजिबात तयार नव्हती त्यांना सोडून जायला, पण साहिलने तिला बाळाची शपथ दिली. शेवटी नाईलाजाने ती तिथून बाहेर पडली. दुसऱ्या दिवशी बोलताना पूर्वाला हुंदका दाटून आला. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी साहिल ते ते नव्हते, त्यांचा खून झालेला. पूर्वाच्या एवढ्या ठामपणे बोलल्याने त्याने तिच्याकडे पाहिलं. साहिलची आत्महत्या नव्हती हे त्याला खात्रीने माहिती होतं, पण तीच गोष्ट आता त्याने पूर्वाच्या तोंडून ऐकली. बिचारी वसू, साहिलचं ते पांढऱ्या कापडात गुंडाळलेलं शरीर पाहून खूप मानसिक धक्का बसला तिला. दगड बनली होती ती. ती तर काही रिॲक्टच करत नव्हती, ना रडत होती ना काही बोलत होती. एखाद्या मूर्तीसारखी बसून फक्त एक टक साहिलकडे पाहत बसली होती. आम्ही दोघेही तिथेच होतो, पण तेवढ्यात तिथल्या एका पोलीस इन्स्पेक्टरने तिला पकडून पोलीस स्टेशनला नेलं, तिची काहीही चूक नसताना. सगळेच मेले विकल्या गेले होते. खऱ्या गुन्हेगारांना सोडून निरपराध लोकांना छळण्याची सुपारीच भेटली होती त्यांना जणू. पोलिसांनी सुद्धा आपलं इमान विकलं होतं. पोलीस स्टेशनलाही खूप छळ झाला तिचा. सगळा स्ट्रेस सहन न झाल्याने एकदा ती चक्कर येऊन पडली आणि त्यातच तिचं मिसकॅरेज झालं. साहिल गेल्यानंतर डोळ्यातून एक अश्रूही न काढणारी वसू ते कळल्यावर मात्र तिच्या अश्रूंचा बांध फुटला. खूप रडली ती. साहिल आता नाही हे तिच्या मनाने एक्सेप्टच केलं नव्हतं. मी पोलीस स्टेशनला जेव्हा जेव्हा तिला भेटायला जायची तिला वारंवार साहिल आता या जगात नाही, ते कधीही तुला दिसणार नाही, तुला भेटायला येणार नाही हे सांगायची. तिने रडून मोकळं व्हावं एवढ्यासाठी. पण मी जेव्हाही तिला सागरविषयी सांगायचे ती तिच्या पोटावर हात ठेवायची. जणू ती मला सांगत होती की साहिल अजूनही तिच्यामध्ये जिवंत आहे, पण आता त्यांच्या प्रेमाचा अंकुर तोही नव्हता उरला. हे सगळं सांगताना पूर्वाही रडत होती आणि आकाश तो तर ते सगळं ऐकून सुन्न झालेला. किती किती आणि काय काय सहन केलं होतं तिने, आणि तो तिला परत त्याच वेदना देत होता. आधीच जखमांनी भरलेल्या हृदयावर परत वार करत होता. त्याला स्वतःचीच लाज वाटली, तिरस्कार वाटला. पण पोलिसांनी असं कसं पकडून नेलं वसुंधराला कुठलंही कारण नसताना? तिचा काय संबंध होता या सगळ्यांशी? आकाशने विचारलं. सागरसोबत जे घडलेलं त्यात तिचा कुठेच उल्लेख नव्हता. मग तिला पोलिसांनी पकडण्याचं काहीच कारण नव्हतं त्याच्या दृष्टीने. पोलिसांनी तिला पकडलं कारण ती एकटीच होती ना त्या राणे आणि गावंडेच्या दोघांच्याही विरोधात बोलणारी. पोलिसांनी पकडून नेल्यानंतरही तिने शक्य तेवढा प्रयत्न केला साहिलला निर्दोष सिद्ध करण्याचा. कितीतरी वेळा पोलीस स्टेशनला जाऊन आलेली, पण उपयोग झाला नाही. सगळे मेले पैसे खाऊन गप्प बसले होते.
शेवटी तिच्या वडिलांना धमकी देऊन त्या लोकांनी शहर सोडायला भाग पडलं. मोठ्या मुश्किलीने एक नोकरी मिळाली होती तिला, पण तीही गमवावी लागली. तिने खूप विरोध केला की तिला ते शहर सोडून कुठेही जायचं नाहीये. साहिलला निर्दोष सिद्ध करायचं आहे, त्याच्या खुन्यापर्यंत पोचायचं आहे. पण तिच्या वडिलांनी नाही ऐकलं. शेवटी नाईलाज झाला तिचा आणि तिने ते शहर सोडलं. घरातली एकटीच कमावणारी होती ती. ती आणि तिच्या घरचे संभाजीनगर सोडून इथे मुंबईला आले. एवढं मोठं शहर, सगळ्या नातेवाईकांनी आधीच संबंध तोडलेले, कुणाचीच मदत नाही, भाऊ शिकणारा, वडील आजारी. खूप कठीण परिस्थितीतून गेलेली असू, डोळ्यातलं पाणी पुसत पूर्वाने सांगितलं. मग तिचं लग्न झालं तुमच्यासोबत आणि एका नव्या आयुष्याची सुरुवात झाली तिच्या. तरीही ती साहिलच्या मारेकऱ्यांना शोधण्याचा प्रयत्न करत होती. तिला तुम्हाला फसवायचं किंवा अंधारात ठेवायचं मुळीच नव्हतं. तिचा उद्देश फक्त आणि फक्त साहिलला निरपराध सिद्ध करणं हाच होता. त्यामुळे प्लीज तिच्याबद्दल काहीही गैरसमज करून घेऊ नका तुम्ही, पूर्वा आकाशकडे पाहून म्हणाली. गैरसमज तर आजवर झाला होता माझा, पण आता सगळा गाळ निघून गेलेला आणि पाणी स्वच्छ झालेलं आहे, तो दूरवर कुठेतरी पाहत म्हणाला. पूर्वाला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळला नाही. पूर्वा, वसुंधरा त्या त्या गावंडेला परत कधी भेटली का? म्हणजे तसं काही सांगितलं का तिने कधी? आता ऑलमोस्ट सगळं क्लिअर झालं होतं आकाशसमोर. फक्त त्या फोटोंचा गुंता तेवढा बाकी राहिलेला. तेही नक्कीच वसुंधराला फसवायसाठी राणे किंवा गावंडेने केलेलं कांड असेल, त्याला खात्री होती. हो, एकदा त्या गावंडेने फोन करून तिला बोलावलं होतं भेटण्यासाठी. साहिल निर्दोष आहे याचे पुरावे आहेत असं म्हणाला तो. आणि वसुंधराला कुठल्याही परिस्थितीत साहिलवरचा डाग पुसून काढायचा होता आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार होती. त्यामुळे कसलाही विचार न करता, कुठलीही तमा न बाळगता ती त्या गावंडीला भेटायला गेली. पण त्याने जे सांगून तिला बोलावलेलं तसं नव्हतंच मुळी. कदाचित तो फक्त एक डाव होता तिला तिथे बोलवण्याचा. कारण गावंडेशी बोलत असताना कोणीतरी तिच्या नाकावर रुमाल ठेवला आणि ती बेशुद्ध होऊन तिथेच पडली. जाग आली तेव्हा तिथे कोणीच नव्हतं, पूर्वा सांगत होती. आता मात्र आकाशला खात्री पटली की हे केवळ आकाशच्या मनात वसुंधराविषयी गैरसमज निर्माण करण्यासाठी केलेलं कटकारस्थान होतं. कारण भविष्यात कधी वसुंधरा त्याला भेटलीच आणि तिने खरं सांगायचा प्रयत्न केला तर त्याने तिच्यावर कधी विश्वास ठेवू नये. उलट या सगळ्यांसाठी तिलाच कारणीभूत समजावं. यासाठीच ते फोटो काढले गेले होते आणि त्याच्यापर्यंत पोहोचवले गेले आणि समोरच्याचा प्लान बऱ्यापैकी सक्सेसही झाला होता. आकाश त्याचं डोकं धरून खाली बसला. हे काय करायला निघाला होता तो? केवढं मोठं पाप! एका निष्पाप जीवाला तिने न केलेल्या अपराधाची शिक्षा देणार होता. त्याला स्वतःची शरम वाटू लागली. आता कुठल्या तोंडाने वसुंधरा समोर जाऊ मी? दादा माफ कर रे मला, तो मनातच आक्रोश करत होता. कधी काळी जिच्या आयुष्यातली चांदरात निरर्थक जपण्याचं वचन देणारा तो त्याच्या सुडाच्या आगेत तिलाच काळोखात लोटून देणार होता कायमसाठी. तेवढ्यात नर्स तिथे आली. मिसेस इनामदारांना शुद्ध आलेली आहे. ते ऐकून त्याच्या डोळ्यात अश्रू आणि आनंद दोन्ही होते. तो आतमध्ये जाणार तोच पोलीस इन्स्पेक्टरने त्याला अडवलं.
आधी त्यांचं बयान घ्यावं लागेल आम्हाला, त्यानंतरच तुम्ही भेटू शकता त्यांना, तोपर्यंत नाही, पोलीस इन्स्पेक्टर म्हणाले. भेटूया लवकरच पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.